आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी जिल्ह्यातील नागरिकांनी वाढत्या उष्णतेपासून काळजी घ्यावी, जिल्हाधिकारी यांचे आवाहन. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. दिवसेंदिवस तापमानात वाढ होत आहे. उष्णतेच्या या लाटेमुळे शरीराचे तापमान वाढू शकते आणि गंभीर आजार होऊ शकतात. अशा परिस्थितीत योग्य काळजी न घेतल्यास उष्माघात, डिहायड्रेशन आणि उष्णतेशी संबंधित त्रास होण्याची शक्यता असते. विशेषतः लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि गरोदर महिलांसाठी हा काळ अधिक धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे उष्णतेपासून बचाव करण्यासाठी आवश्यक खबरदारी घेणे महत्त्वाचे आहे. योग्य आहार, भरपूर पाणी आणि सावधगिरी यामुळे आपण स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवण्याचे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. परभणी तालुक्यातील सरपंच आरक्षण सोडत संपन्न. परभणी तालुक्यातील एकूण 117 ग्रामपंचायतीच्या सन 2026 ते सन 2030 या कालावधीतील सरपंच आरक्षण सोडतबाबतची प्रक्रिया आज दिनांक 22 एप्रिल मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता परभणी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात पार पडली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाडे होते. सदर कार्यक्रमात तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, सहाय्यक महसूल अधिकारी उमेश शिंदे, महसूल सहाय्यक गणेश जवादे, आरोग्य पर्यवेक्षक संतोष लाटकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग व खुला प्रवर्ग यामधील आरक्षण तसेच महिलांसाठीचे आरक्षण यासाठी ही सोडत पारदर्शक पद्धतीने राबविण्यात आली. कार्यक्रमादरम्यान उपस्थित अधिकाऱ्यांनी आरक्षण प्रक्रिया, नियमावली व त्यामागील उद्देश स्पष्ट करून नागरिकांमध्ये जागृती निर्माण केली. उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाडे यांनी सांगितले की, ही आरक्षण सोडत प्रक्रिया लोकशाही मूल्यांची जपणूक करणारी असून प्रत्येक घटकाला संधी मिळवून देणारी आहे. तसेच तहसीलदार डॉक्टर राजपुरे यांनी सर्व संबंधितांनी पुढील प्रक्रियेसाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. या सोडतीनंतर सरपंच पदाचे आरक्षण निश्चित झाले असून त्या संदर्भातील अधिकृत अधिसूचना लवकरच प्रसिद्ध होणार आहे. हा कार्यक्रम यशस्वीकडे नेण्यासाठी प्रशासनाच्या नियोजनाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. विशेष जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात धरणे आंदोलन.
महाराष्ट्र राज्य विधानसभेत विशेष जनसुरक्षा विधेयक क्रमांक 33 हे विधेयक प्रस्तावित असून या विधेयकाला संबंध महाराष्ट्रभरातील विरोधी पक्ष तथा सामाजिक संघटनांचा तीव्र विरोध होत आहे. सदर विधेयकाला विरोध नोंदविण्यासाठी आज दिनांक 22 एप्रिल मंगळवार रोजी संबंध राज्यात आंदोलन पुकारण्यात आले होते. परभणी जिल्ह्यात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक संघर्ष समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष तथा महाविकास आघाडीचे घटक पक्ष, विविध सामाजिक संघटनाचे कार्यकर्ते यांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन व निदर्शने करण्यात आली. देशातील मोदी व राज्यातील फडणवीस सरकार विरुद्ध महाराष्ट्राच्या जनतेत प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. सरकारने दिलेली आश्वासने हवेत विरघळली असून जनतेच्या अपेक्षा भंग झाली आहे. बेरोजगारी, महागाई, जनविरोधी नवीन शिक्षण धोरण, शेतकरी आत्महत्या, शेतीमालाचे पडलेले भाव, अत्याधिक GST, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर जनतेचा असंतोष दाबून टाळण्यासाठी व दडपशाहीच्या माध्यमातून जनतेला व सामाजिक संघटनाच्या कार्यकर्त्यांना भयभीत करण्याच्या उद्देशाने आणलेल्या या जनसुरक्षा विधेयकाला समाजातून विरोध होत आहे. देशात सक्षम फौजदारी कायदे अस्तित्वात असताना देशाच्या राज्यघटनेच्या विसंगत कायदे बहुमताच्या जोरावर लादले जात आहे. या प्रस्तावित कायद्यात संघटना, कृती, बेकायदेशीर कृत्य आदीबाबत अस्पष्ट व्याख्या आहेत. पोलीस प्रशासन व दंडाधिकारी यांना विशेष अधिकार देण्यात आले आहेत. अशाच प्रकारे ब्रिटिश सरकारने 1928 रोजी पब्लिक सेफ्टी बिल भारतीय जनतेवर लादण्याचा प्रयत्न केला होता, ज्या विरोधात असेंब्लीवर भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी बॉम्ब फेकला. मोतीलाल नेहरूच्या पुढाकाराने तो तत्कालीन असेंब्लीत फेटाळला गेला. जनसुरक्षा विधेयक विरुद्ध विविध पक्ष तथा संघटनाच्या कार्यकर्त्यांनी मत व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर यांनी लोकशाही व घटनाबाह्य असल्याची विस्तारपूर्वक मांडणी केली. किसान सभेने जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड ओमकार पवार यांनी कार्यक्रमाचे प्रस्थापित केले, तर रवी सोनकांबळे, अमोल जाधव, डॉक्टर सुनील जाधव, आशिष वाकोडे, गोविंद गिरी, विश्वजित वाघमारे, पप्पूराज शेळके, मुंजाभाऊ लिपणे, सिद्धार्थ भराडे, अप्पासाहेब मोरताडे यांनी भूमिका मांडली. यावेळी कॉम्रेड सय्यद अझहर, सुहास पंडित, कॉम्रेड लिंबाजी कचरे, निर्मला भालके, वर्षा चव्हाण, अनिता धोंडगे, प्रसाद गोरे, देवीदास खरात, जयश्री गाढे, ताहेरा बेगम, नवनाथ कोल्हे यांच्यासह असंख्य सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
नागरिकांनी महावितरणच्या वाकलेल्या खांबाला घातले श्राद्ध. सेलू शहरातील शास्त्रीनगर अष्टविनायक मंदिराच्या पाठीमागील महावितरणचा खांब बऱ्याच दिवसापासून वाकलेल्या अवस्थेत आहे. वारंवार महावितरणला सांगूनही महावितरणकडून काहीच कारवाई केली जात नाही. हा रस्ता कायम रहदारीचा आहे. मंदिरामुळे येथे कायम गर्दी असते. गल्लीतील लहान मुले येथे खेळत असतात. याचा निषेध म्हणून शास्त्रीनगर येथील नागरिकांनी या वाकलेल्या खांब्याला हार घालून त्याचे श्राद्ध केले व यानंतरही महावितरणकडून हा खांब बदलला नाही तर येत्या 8 दिवसात महावितरण कार्यालयात बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा जयसिंग शेळके, राजेंद्र करवा, राजेंद्र तोष्णीवाल, आनंद सोनी, बाबा शेळके, अजय गजमल, भागवत डवले, सोमेश काकडे, अभय भंडारी, रामा घुमरे, गणेश गायकवाड, सचिन काबरा यांनी दिला आहे. सेलू तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गणेश काटकर यांचा सत्कार. भारतीय जनता पार्टी सेलू तालुकाध्यक्षपदी गणेश काटकर यांची नियुक्ती झाल्याबद्दल सेलू शहरातील क्रांती चौक येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे संदीप बोकन, सुनील चव्हाण, पठाण लालू खान, कान्हा शर्मा, प्रशांत ठाकूर, रफिकभाई बेलदार, प्रकाश शेरे, कृष्णा शेरे, मुकुंद गजमल, कृष्णा चव्हाण, कपिल भैया फुलारी, पवन धुमाळ, अमोल भोसले, गोविंद शर्मा, व्यंकटेश भिसे, नाना मुठाडे, विवेक पुरनाडे, सज्जू भाग्यवंत, अरबाज शेख, शिवाजी जाधव, सतीश भोसले, अभय महाजन, शेख अतीक, अशोक ताठे यांच्यासह भाजपच्या कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलूत उपविभागीय कार्यालयासमोर कम्युनिस्ट पक्षाचे धरणे आंदोलन. सेलू ते डिग्रस जहांगीर व डिग्रस जहांगीर ते गोगलगाव पाटी रोडचे काम पावसाळ्यापूर्वी वेळेत पूर्ण करावेत या मागणीसाठी तसेच लोकशाही विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करावे, खरीप हंगाम 2024मध्ये पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 38,000 रुपये पीक विमा भरपाई द्यावी, वीज ग्राहकांच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर बसवणे तत्काळ थांबवावे इत्यादी मागण्या करण्यात आले. मागण्याचे निवेदन सेलूचे उपजिल्हाधिकारी संगीता सानप मॅडम यांना देण्यात आले. यावेळी सेलू ते डिग्रस व डिग्रस ते गोगलगाव पाटी रस्त्याबाबत संबंधित अधिकारी उपस्थित होते. वरील दोन्ही रस्त्यांची कामे पावसाळ्यापूर्वी वेळेत पूर्ण केले जातील असे लेखी पत्रे दिली. डिग्रस गावच्या जनतेची एकजूट व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ध्येयवादी नेतृत्वामुळे दोन्ही रस्त्याचे प्रश्न मार्गी लागला. आंदोलनात कॉम्रेड रामेश्वर पौड, रामकृष्ण शेरे पाटील, उद्धव पौड, सुहास पंडित, रामप्रसाद पौड, राहुल डंबाडे, दिगंबर पौड, धोंडीराम पातने, गणपत धोंडगे, रंगनाथ ताठे, नारायण पवार, किशन पौड, संतोष पौड, वैजनाथ पौड, सुभाष शहाणे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
यासेर उर्दू प्राथमिक शाळेत जागतिक वसुंधरा दिवस साजरा. सेलू शहरातील गौरव सेवाभावी संस्था संचालित यासेर उर्दू प्राथमिक शाळेत जागतिक वसुंधरा दिन म्हणजे जागतिक पृथ्वी दिवस, जो दरवर्षी 22 एप्रिल रोजी साजरा केला जातो. हा दिवस पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन करण्यासाठी जनजागृती निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. जागतिक वसुंधरा दिनाचे महत्त्व. पर्यावरण संरक्षणासाठी जनजागृती. हा दिवस लोकांना पर्यावरणाचे महत्त्व आणि ते कसे जपायचे याबद्दल जागरूक करतो. पर्यावरण समस्यावर उपाययोजना. हा दिवस पर्यावरण समस्यावर उपाययोजना करण्यासाठी लोकांना एकत्रित आणतो. शाश्वत विकासाला प्रोत्साहन. हा दिवस शाश्वत विकासाला प्रोत्साहन देतो, ज्यामुळे पर्यावरण नकारात्मक परिणाम कमी करता येतात. जागतिक वसुंधरा दिनाची सुरुवात अमेरिकेत 1970मध्ये पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यात आला. तेव्हापासून तो जगभरात साजरा केला जातो. सर्व विद्यार्थ्यांना याबाबत माहिती सांगण्यात आली. यावेळी संस्था अध्यक्ष पठाण रहीम खान, शाळेचे मुख्याध्यापक जावेद खान, फेरोज खान यांच्यासह शाळेतील शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.